तर बघा, मी कट केला होता, कारण त्या मोबाईलवरती मला फोन आला होता. कारण मी इंस्टावरती व्हिडिओ बनवते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. जाहिराती पण घेते, कोणाच्या गाडीच्या असतात, कोणाच्या दुकानाच्या, कोणाच्या म्हणजे कशाच्या पण राहतात ना जाहिराती, दुकानाच्या, परत ती गाडीच्या भाड्यासाठी, मंदिराच्या. तर त्यासारखे मला भरपूर कॉल येतात आणि ती पण व्हिडिओ बनवायला चालू आहेत माझ्या इंस्टावरती. यूट्यूब पण मी रील्स टाकत असते ते पण थोडेफार. तर तुम्हाला सांगते, ती व्हिडिओ मी म्हणजे यूट्यूबवर का सोडला नाही 4-5 दिवस झाले, ते पण सांगणार आहे तुम्हाला. तर तुम्हाला मी आत्ता सांगितले, कारण मी आईविषयी एक व्हिडिओ बनवलेला होता. तर ती मी बनवला, माझ्या आईला खूप राग आला मी व्हिडिओ बनवल्यामुळं. तर त्यामुळे तर त्याच्यापासून माझं मनच नाराज झालं, कारण आईचा पण फोन नाही, वडिलाचा पण फोन नाही. पहिले येत थोडे होते, आता तर कोणाचे फोन नाहीत, काय नाही. त्यामुळं माझं पण म्हणजे जास्त मूड नव्हता व्हिडिओ बनवायचा. पण व्हिडिओ एखादा का होईना पण सोडावं लागतं, नाहीतर चॅनेलवर जमत नाही तसं नाही सोडल्यावर. कारण तरी पण मी लाईव्हला येत असते, कारण बंद पडू जायला जमत नाही यूट्यूब. काय ना काय सोडत राहावं तर रील्स किंवा लाईव्ह व्हिडिओ थोडाफार काय का सोडावंच लागणार आहे. त्यामुळे मी बनवलं नव्हता 4-5 दिवस झाला, त्यामुळे सांगावं म्हटलं. कारण भरपूर दिवस म्हणजे मला 7-8 काहीतरी कमेंट आलेले आहेत यूट्यूबवरती दोन्ही चॅनेलवर. <clears throat> तर ती जास्त म्हणजे काही कमेंट तर मी काही काही व्हिडिओच्या ना कमेंट बंद केलेल्या आहेत, रील्सच्या फक्त चालू आहेत माझ्या, त्याच्यावर मला कमेंट आलेल्या आहेत. म्हणून तुम्हाला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. पण तुम्हाला पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मला इथून पुढे माझ्या माहेरचं मला काहीसुद्धा कोणी विचारू नका, कारण मला कुणी नाही आणि मी त्यामुळे मी कोणाचं विचारणार नाही, कारण लोकांना खूप राग येतो त्यांच्याबद्दल व्हिडिओ काढायला. त्यामुळे आपल्याला काढायचं नाही, आपल्याला माहेर नाही, आई नाही, बाप नाही, भाऊ नाही, त्यामुळं मी आहे ते माझं दाखवणार आहे. तर सर्वांना मी गेल्या पाठीमागे सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की बाबा मला कुणीसुद्धा काही विचारू नका. त्यामुळे मी इथून पुढे तुम्ही जरी विचारलं तर मी सांगणार नाही, त्यामुळं सांगायले तुम्हाला. तर चला, आता समर्थ आमची साक्षी पण शाळेत गेलेले आहेत, आता येतील, कारण आज डबा वगैरे नेला नाही. दुपारून येतो म्हणले होते दोघं, पण डबा नेला नाही, आणखीन आलेले नाही. बघा आता 2:30-3 वाजलेत आहे, तरी पण आणखीन आलेले नाहीत. आता 4ला शाळा सुटती, मग आल्यानंतर जेवण करते. येतो म्हणले, डबा नेला नाही, <clears throat> पैसे घेऊन गेले होते. आता खातीन काहीतरी, मग आल्यानंतर जेवण वगैरे स्वयंपाक करून ठेवला मी, सगळं आवरलं. काल पण ड्रेस बनवायचं, व्हिडिओ हे बनवण्यात कालचं काम तसं म्हणजे कपडे वगैरे राहिली होती. आज सगळं मी का म्हणजे कपडे ही सगळं स्वयंपाक ही झाला. अहो का आता याचा टाईम झाला आहे. आता समर्थ आमचा आला की जेवण वगैरे करायला करायला होते त्याला, तर दोघं पण जेवणार, कारण मग नंतर आम्हाला व्हिडिओ बनवायला जावं लागतं वरी. त्यामुळं आता एक व्हिडिओ घ्यावं म्हटलं, कारण इंस्टावरती पण टाकावं लागतं, स चौकट टाकावं लागतात ना. <clears throat> तर आता भरपूर व्हिडिओ पण आले, 3-4 हजार व्हिडिओ आलेत, काल 5 बनवले होते. तर चालेल, रोजचे येतात आपलं काय नाही काय आपलं घरी बसून थोडं का पण 10-5 रुपये भेटतात.
बाहेर उन्हातान्हाचं जाण्यापेक्षा घरी बसून तेवढंच मस्त आहे. आणि माझ्या मुलांना बघत बघत मी घर भागवते. माझ्या मुलांना बघत बघत म्हणजे शाळा सगळं, म्हणजे कुठं लोकांच्या दारात जायची गरज नाही. त्यामुळं मी घरी बसून व्हिडिओ पण बनवते. यूट्यूबचं पण थोडंफार येतंच आणि इंस्टावरती पण. पहिले येत नव्हतं इंस्टावरती, पण आता ही जसे व्हिडिओ इंस्टावरती पेमेंट झाली होती चालू, पण ते बंद झालेली आहे. त्यामुळं आता होईल कधी ना कधी चालू, पण ते बंद होणार नाही. पण आता ही जे आपण लोकांच्या जाहिराती व्हिडिओ बनवून तेवढंच आपले 200, 300, 400, कोणाचे 500 तर जाहिराती वगैरे असं बनवून बघून असतं ना ते, त्यामुळं <clears throat> येतात. आणि यूट्यूबचं कसं आहे, यूट्यूबची पेमेंट पडते, पण असं म्हणजे इंस्टासारख्या व्हिडिओच्या नाहीत ना असे रोजच्या रोज येणारे. तर यूट्यूबची पेमेंट महिन्याच्या महिन्याला, महिन्याला कमीत कमी $100 बनवावंच लागतात. त्यामुळे ते महिन्यात पेमेंट पडते आणि भरपूर अशी पेमेंट पण चांगली आहे बरं. पण आता सध्या माझे 6 महिने यूट्यूब चॅनल बंद होतं, त्यामुळे जरासा एकदम स्लो झालेला आहे. तर आता चांगलं व्यवस्थित व्हायला आणखीन हीच होणार आहे, कारण 2-4 महिने, कारण आता गणपतीला चालू झालेलं आहे माझं यूट्यूब चॅनल. पहिलं बंद होतं, म्हणजे सगळं चालू होतं, फक्त जे डॉलर यायचे होते पैशाचे ते बंद होते. त्यामुळं आता चालू झालेलं आहे. तर आणखी 6 महिने असंच काढावं लागणार. येतात डॉलर आत्ता पण, पण थोडं थोडंफार येतात. तर पहिली मी यूट्यूबची पेमेंट तुम्हाला सांगते, भरपूर अशी उचलली होती पहिली पेमेंट. तर माझे भरपूर असे डॉलर झाले ते महिन्याचे माझे 450 काहीतरी डॉलर झाले होते. तर मी भरपूर असे, तर बघा आता तुम्हीच विचार करा, 450 डॉलर झाले पहिली पेमेंट माझे. आणि म्हणजे $100 झाले की 8,500, 8,500-9,000 पेमेंट येते. तर मी तेवढी उचलली होती. आणि नंतर पण 2-3 वेळेस पेमेंट उचलली, पण 6 महिने बंद होती. पण आता चालू झालेली आणखी. तर आता दोन्ही कोण आता यूट्यूबचे काय आणखी चालू झाल्यापासून पेमेंट पडलेलं नाही. तर पुढल्या महिन्यात तर नक्कीच पडेल 21-22 तारखेपर्यंत. आता इंस्टाच्या आहे त्याच्यावर आहे. तर मित्रांनो चला, तुम्हाला हेच सांगायचं होतं की पाठीमागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं, इथून पुढे मला कोणी विचारू नका. आहे ती मला काय विचारते विचारा, मी आहे, माझे लेकरं आहे, माझ्या घराविषयी विचारा, मला कुणाचं काही सांगू नका. आणि तुम्हाला कुणी विचारलं तर मी कोणाच्या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, आत्ता सांगायले मी. त्यामुळं तर चला सर्वजण काळजी घ्या. कोण चॅनलवर जर कोण नवीन असा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. पण कमेंट मला काय असेल ते रील्सवर करत जावं, कारण मी ब्लॉगचे कमेंट बंदच असतात माझ्या. आणि लाईक पण करा आणि चॅनल कोण नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नवीन ब्लॉगमध्ये भेटूत, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय, you take.